माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 9 ते 12 अभिवाचन करत आहे. मराठी भावार्थ श्रवण केले तर श्री प्रतिक्रियात गुरुदेव दत्त लिहा. अध्याय 9 ते 12 मराठी भावार्थ आपण अभिवाचनात्न बघूया. कुरवपुरामध्ये श्रीपादांनी एका धोब्याला कसा अनुग्रह दिला त्याची ही कथा आहे. श्रीपाद स्वामी नित्य नेमाप्रमाणे गंगेवरती स्नान संध्या करण्यासाठी त्रिकाल जात असत. त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे. म्हणे गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे. एक दिवस श्रीपाद धोब्याला म्हणाले, तू नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस, तेव्हा तुझी भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो. यापुढे तू काही नित्योपासना केलीस तर तुझी संसाराची चिंता दूर होईल. त्याप्रमाणे तो नित्यसेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला. रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडा समर्जन करू लागला. तसेच पडेल ते काम सेवाभावाने करू लागला. एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यात त्या नदीतून एका नावेमध्ये बसून म्लेच्छ राजा आपल्या स्त्रियांचं नौका विहार करताना त्याला दिसल्या. त्या सर्वांनी उत्तम आभूषणे वस्त्रे परिधान केली होती. त्याचे सर्व सैन्य नदी तीरावर थांबले होते. राजाचे सर्व ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले. आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला. राजाची पूर्वपुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्यावर गुरुकृपा होऊन असे ऐश्वर्य मिळावे अशी मनात इच्छा निर्माण झाली. श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली. गुरूंनी त्याला जवळ बोलावून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले. राजाचे ऐश्वर्य पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली. आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले तरी मला क्षमा करावे. तेव्हा श्रीपाद स्वामी म्हणाले, जन्मापासून तू खूप कष्ट हाल अपेक्षा सहन करीत आहे. तेव्हा तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटले. सर्व इंद्रियांचे शमन केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही आणि उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होते. तेव्हा तुला राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचे वचन ऐकून धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला, हे कृपासागरा, मी राजभोग घेताना तुमच्या चरणांना अंतरेन, तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगावे. तेव्हा गुरु त्याला म्हणाले, वैदूर नगरात माझे काही कारणाने येणे होईल. पुढील जन्मी तुझा अंतकाल येईल तेव्हा मी नृसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईल. श्री गुरु कुरवपुरात राहून नंतर अदृश्य झाले, कारण त्यांना पुन्हा अवतार घ्यायचा होता.
अध्याय 9वा मराठी भावार्थ बघूया. कश्यप गोत्राचा एक वल्लभेश नावाचा सुशील सदाचरणी ब्राह्मण होता. तो व्यापार करून अर्थार्जन करीत असे. दरवर्षी तो कुरवपुराला यात्रेनिमित्त श्रीपाद स्वामींच्या दर्शनासाठी नियमितपणे जात असे. त्याने एकदा श्रीपाद चरणी नवस केला की मला व्यापारामध्ये बरकत येऊन अधिक धनलाभ झाला तर मी यात्रेनिमित्त कुरवपुरास येईन, तेव्हा सहस्र ब्राह्मणांना इच्छा भोजन घालेन. अशा प्रकारे श्रीपाद चरणी संकल्प करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन परत आपल्या गावी निघून आला. व्यापाऱ्यासाठी ज्या ज्या ठिकाणी तो गेला तेथे त्याने सचोटीने व्यापार करून खूप धनसंपत्ती मिळवली. यात्रेला निघण्याआधी त्याला आपण केलेल्या संकल्पाची आठवण झाली. त्याप्रमाणे भरपूर धन घेऊन मदतीला काही नोकर घेऊन तो निघाला. त्या नोकरांनी त्याचा विश्वास संपादन केला. आपापसात संगनमत करून वाटेत एक जंगलामध्ये रात्री मुक्कामाला थांबले असता त्यांनी त्या ब्राह्मणाचा शिरच्छेद केला. त्याच्या जवळील सर्व धनसंपत्ती घेऊन ते जाऊ लागले. इतक्यात कुरवपुरनिवासी श्रीपाद स्वामी एका जटाधारी साधूच्या वेशात हातात त्रिशूळ खडंग घेऊन प्रगट झाले. त्यांनी त्या चोरांना मारण्यास सुरुवात केली. त्यातील एका नौकरास ब्राह्मणाचा वध झाल्याचे पाहून खूप वाईट वाटले. तो काकुळतीला येऊन त्या साधुपुरुषांच्या पाया पडून त्याची विनवणी करू लागला. जरी मी ह्या नौकरांबरोबर होतो तरी माझा या ब्राह्मणाला मारण्याच्या कटात सामील होण्याचा हेतू नव्हता. तरी कृपया आपण मला मारू नये अशी मी आपणास विनंती करतो. स्वामींनी त्या नौकराला जीवदान दिले. त्या ब्राह्मणाच्या अंगावर विभूती प्रोक्षण करून त्याला पुन्हा जिवंत केले. तसेच तो ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत त्याचे व त्याच्या संपत्तीचे रक्षण करण्यास त्या नौकरास सांगून ते अदृश्य झाले. हा सर्व प्रकार पाहून तो नौकर विस्मयचकित झाला. ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत तेथे बसून राहिला. थोड्या वेळाने सूर्योदय झाला तेव्हा त्याने ब्राह्मणास हलवून त्याच्या तोंडावर पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. ब्राह्मणाला ते नौकर मेलेले पाहून अचंबा वाटला. त्याच्याजवळ बसलेल्या नौकराने घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. सर्व धन संपत्ती त्याने ब्राह्मणाच्या स्वाधीन केली. ब्राह्मण त्या नौकराबरोबर कुरवपुरात आला. तेथे श्रीपाद स्वामींच्या पादुकांचे यथासांग पूजन केले. केवळ श्रीपाद स्वामींच्या आशीर्वादामुळे आपण या संकटातून वाचलो व आपला पुनर्जन्म झाला याची खात्री पटली. नौकराच्या मदतीने त्याने सहस्त्र ब्राह्मणांना इच्छा भोजन घालून आपला संकल्प पूर्ण केला. त्या नौकरास थोडे धन बक्षीस देऊन त्याचेबरोबर तो आपल्या गावी परत आला. अध्याय 11वा मराठी भावार्थ बघूया. पूर्वी कुरवपूर येथे जी विप्र श्री शनी प्रदोष समयी शिवपूजन करीत असे व श्रीपादाची पूजा करीत असे, तो कथाभाग अध्याय 8 मध्ये होता. त्या विप्रस्त्रीच्या कालांतराने मृत्यू झाला. पुढील जन्मात ती कारंज गावाला वाजसनय ब्राह्मण कुळात शाखेच्या जन्माला आले. तिच्या जातकाप्रमाणे तिचे नाव तिच्या माता पित्यांनी अंबाभवानी असे ठेवले. ती आपल्या माता पित्याच्या प्रेमळ सहवासात वाढत होती. पुढे ती उपवर झाल्यावर त्यांनी तिचा विवाह त्याच गावातील माधव नावाच्या एका सतशील शिवभक्त ब्राह्मणाबरोबर लावून दिला. अंबाभवानी आपल्या सासरी आनंदाने सुखाने नांदत होती. पूर्वजन्मीच्या वासनेप्रमाणे तिला ईश्वरपूजनाची खूप आवड होती. प्रदोष समयी ती पतीसह मनोभावे शिवपूजा करीत असे. वयाच्या 16व्या वर्षी ती गरोदर राहिली. तिला उत्तम डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलत असे. ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवीत असे. 9 महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला. जन्मताच त्या बालकाने ओंकाराचा उच्चार केला. ज्योतिषी लोकांनी ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले. हा मुलगा मोठा योगी पुरुष होणार आहे. त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका. सर्व काही याच्या मनाप्रमाणे होऊ दे. याच्या केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील. ही वार्ता गावातील सर्व लोकांना समजली. त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले. मुलगा 10 दिवसाचा झाल्यावर माधवाने त्याचे नामकरण केले. त्याचे पाळण्यातले नाव शालग्राम देव असे ठेवले व नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. पती पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होती. एके दिवशी अंबाभवानी आपल्या पतीला म्हणाली, माझे दूध मुलाला पुरेसे पडत नाही, तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाई पाहावी किंवा एखादी म्हैस मिळत असेल तर आणावी. ते ऐकता बालकाने आईच्या स्तनाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला. त्याबरोबर दुधाच्या धारा वाहू लागल्या. पुढे अंबाभवानी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की हा ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. म्हणून ज्योतिषाला वैद्याला बोलावले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. मुलाच्या समक्ष आई नशिबाला दोष देऊ लागली. तेव्हा मुलाने खुणेने माझी मुंज करा, मग मी बोलेन असे सुचवले. तेव्हा माधवाने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या थाटाने नरहरीची मुंज केली. भिक्षावळीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले. भिक्षा वाढली त्यावेळी नरहरीने चारही वेदांचे प्रारंभ म्हणून दाखविले. लोकांना आश्चर्य वाटले. मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे, तरी तू मला तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे.
असे आईला सांगितले. हे ऐकून अंबा भवानीला खूप वाईट वाटले. आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करीन असे कोणत्या आईला वाटणारच, हे तिने मुलाजवळ बोलून दाखवले. तेव्हा नरहरी म्हणाला, आई तू वाईट वाटून घेऊ नको ग, तुला आणखीन 4 मुलगे होतील, ही तुझी ते सेवा करतीलच. परंतु त्या माऊलीचे समाधान होईना म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ आहे असे स्पष्ट दिसले. तिचे आनंदाने हृदय भरून आले. नकळत तिचे हात जोडले गेले. तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाले, आई मी सांगतो ते ऐक, त्याची गुप्तता रास कुठेही वाच्यता करू नको. आम्ही यती संन्याशी आहोत, संसारापासून अलिप्त आहोत. मी सर्व तीर्थस्थानात संचार करणार आहे, तरी तुम्हाला अडू नकोस. तेव्हा अंबा भवानी नरहरीला म्हणाली, धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्यासाश्रम स्वीकारावा असे आहे. आईचे वचन ऐकून त्याने तिला तत्वज्ञान सांगितले. आता बघूया अध्याय 12 मराठी भावार्थ. अंबा भवानी आपल्या मुलाला आपल्या परीने बालपणी संन्यास घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा नरहरी आपल्या मातेला समजावून सांगतात, आई, जीविताचा काहीच भरोसा नाही, म्हणून म्हातारपणाची वाट न पाहता जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोवर पुण्यमार्गाचे आचरण करावे. मला संसार, धन दौलत याची कशाचीच आसक्ती नाही. संसार हा स्वप्नासारखा आहे. मोगऱ्याचे फूल जसे फुलून लवकरच कोमजते तसाच हा देह आहे. अशा प्रकारे वेगवेगळी उदाहरणे देऊन आपल्या माता पित्याची समजूत घातली. मुलाचे बोलपण ऐकून आई त्याला म्हणाली, तू आम्हाला सांगितले पटले, परंतु याची खात्री वाटत नाही. तर तू दिलेल्या वचनाप्रमाणे जोपर्यंत मला आणखी पुत्ररत्न प्राप्त होत नाही तोपर्यंत तू येथेच राहावे. तू आमचा पुत्र नसून आमचे कुलदैवत आहे. तुझ्या वचनाची आम्हाला साक्ष पटू दे. नरहरी 1 वर्ष तेथे आईवडिलांजवळ राहिले. त्या कालावधीत त्याने अनेक विद्वानांना वेदशास्त्र शिकवली. नरहरीच्या वचनाप्रमाणे त्याच्या मातेला जुळे पुत्र झाले. 3 महिन्याचे झाल्यावर नरहरीने आपल्या मातापित्यांचा निरोप घेण्याचे ठरवले. निरोप घेते समयी साक्षात दत्तात्रेय स्वरूपात त्यांना दर्शन दिले आणि पुन्हा 30 वर्षाने मी आपल्या भेटीस येईन असे सांगितले. तसेच त्या जन्मात तुम्हाला आणखी 2 पुत्र एक कन्या प्राप्त होईल असे सांगितले. असे अभिवचन देऊन नरहरी तेथून निघून गेले. पुढे ते काशी क्षेत्रास गेले. तेथे कृष्ण सरस्वती नावाच्या वयोवृद्ध संन्यासी यतीने संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन करून लोकोद्धार करण्यासाठी त्यांना संन्यास घेण्यास आग्रह केला.
तेव्हा नरहरीने कृष्ण सरस्वतीचा अधिकार ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्याकडून संन्यास ग्रहण केला. तेव्हापासून नरहरी नृसिंह सरस्वती या नावाने ओळखले जाऊ लागले. नृसिंह सरस्वती यांच्या प्रभावाने अनेक लोक त्यांचे शिष्य झाले. माधव सरस्वती हा त्यांचा प्रिय शिष्य होता. या ठिकाणी आपला 12वा अध्यायातला भावार्थ संपलाय. आपण 9 ते 12 4 अध्यायांचे मराठी भाषांतर भावार्थ बघितला. आता पुढील भागात पुढील कथा बघूया. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रियात श्री गुरुदेव दत्त लिहा.